नेऊ नका. हे इंदुरीकरचं कीर्तन आहे. माझे 31 वर्ष लोकांच्या शिव्या खाण्यात गेले. थोड्या करता कशाला बंद करायच्या म्हणून लावून धरल्या. असा माणूस नाही राहिला का त्यानं मला घोडा लावला नाही. आणि माझ्या आयुष्यात माझ्या दोनच गोष्टी आहे महाराज, मी फक्त खरं बोलतो एक, आणि मला कोणाची लाल करता येत नाही. म्हणून मी हे आपल्या अंगातलं रक्त छत्रपतीचं आहे. याला बुटाची पॉलिश करायची सवय, बुट चाटून जगायची सवय नाही. आणि याला सगळं विकायची सवय आहे, स्वाभिमान विकायची सवय नाही. भाकरी नाही त्या दिवशी फुटाणे खायचे, फुटाणे नाही त्या दिवशी पाणी पिऊन झोपायचं, पण लाचारी पत्करायची नाही. हे आपलं रक्त आहे. शर्ट फाटला ना फाटू द्या ना, कपडे फाटलेत ना फाटू द्या, नाही फाटू द्या कपडे, काय फरक पडला? शरीर जाणार आहे, ते कपडेचं काय घेऊन बसले तुम्ही? फाटके कपडे घालणं हा कमीपणा नाही, पण चांगले कपडे घालून मोठ्याची बुटं चाटणं हा कमीपणा आहे. हा, बुटाची पॉलिश करणं हा कमीपणा नाही आहे, बुटं चाटून जगणं हा कमीपणा आहे. हे बघ, गरिबी आणि श्रीमंती सोडून दोन गोष्टी तर सोडून तिसरं काही नाही. आणि शर्ट फाटल्याने फरक काय पडला? चप्पल तुटल्याने फरक काय पडला? अरे जगाला प्रकाश देणाऱ्या सूर्याला जर ग्रहण आहे आणि शीतल करणाऱ्या चंद्राला जर आमुष आहे, तर तुम्ही मानव आहेत, कमी जास्तपणा होणारच आहे, काय फरक पडला? मग कमी जास्तपणामध्ये जो अपमान मानतो तो मूर्ख माणूस आहे. थोडं फार होणारच आहे ना. आज महाराज 20 वर्षात 42 आणि 43 वर तापमान गेलं नव्हतं, एवढी माता तापली. पृथ्वी माता तापली की नाही मला सांगा? पण तिने सहन केलायच ना. हा, मग पृथ्वी जर सहन एवढी हीट सहन करू शकते, तर आपण जीवनात थोडे चढ उतार का सहन करू शकत नाही? एका दिवशी नसेल कालवणाला तेल, एका दिवशी नसेल घरात चहा, संसार आहे तो. मग त्याच्यावरून भांडण मारामाऱ्या करायची काय काम आहे? कमी जास्त होणारच आहे ना. आज 10 वाजता घराच्या बाहेर कोणी निघत नाही, खरंय का कुठे? पृथ्वी सहन करते. मग पृथ्वी जर सहन करते तर ती आपली आईच आहे ना. मग तुम्हाला एवढं काय दुःख आहे? बापाची पेंट तर फुकाटच खायचं सगळं.
म्हणे मला त्या पोरीने धोका दिला आणि तेव्हा माझी जिंदगी बर्बाद झाली. अरे ही प्रियशी ब्रियशी ही सगळी लबाडांची टोळी आहे. काही पोरं म्हणतात ती पोरगी माझ्यावर प्रेम करते. तुझ्या मेंदूत पाणी झालं, मेंदूत. ती प्रेम करीत नाही, ती फक्त तुझं ATM मोकळं करते. तुला कोणी सांगितलं प्रेम करते? या जगाची एकच व्याख्या आहे, सांगू का तुम्हाला? Love is a money and money is a love. Money is a life and life is a money. No money, no love in the world. Underline this sentence and note it down. या जगात फक्त पैसा म्हणजे प्रेम आणि प्रेम म्हणजे पैसा. कोणत्याही प्रियकरानं मला सांगा, इथं दोन चार प्रियकर बसलेत, मी उभा करून नाव सांगेन. तुमच्या हॉटेलचं बिल कधी प्रेयसीनं दिलं का? देणार तेव्हा नाही म्हणला तो गपक्या, देणारच नाही. विनोद समजू नका, मला थोडं मागं नेऊन परत पुढं आणायला जाऊ नका, मला पुढं जायचंय. काकडा आणि हरिपाठ केल्यावर मोक्ष नक्की मिळतो, इथं आपण होतो. आता हरिपाठ हा जगातल्या सगळ्या ग्रंथाचा सार आहे, तो विषय आजच्या कीर्तनात नाही, कारण अभंग काकड्यातला आहे. झालं. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग काकड्यातला आहे, म्हणून मी महिला म्हणजे मी एक वाक्य सांगतो तुम्हाला, सांगू? महाराज म्हणून ऐकवा, तुमचा मुलगा म्हणून ऐका, तुमचा मित्र म्हणून ऐका, तुमचा भाऊ म्हणून ऐका, पण माझं एक वाक्य ऐका. ज्ञानेश्वरी देवाऱ्यात ठेवा, 30 रुपये खर्च करा, ज्ञानेश्वरी देवाऱ्यात ठेवा. हे फडकं घ्या, फडक्याने झाकून ठेवा, हळद कुंकू फडक्याला वाहा आणि रोज ज्ञानेश्वरीचं दर्शन घ्या. एक महिन्यात तुम्हाला जर नाही ज्ञानेश्वरीचा साक्षात्कार झाला तर मग आपल्याला भेटा. ज्ञानेश्वरी येते. काय मत आहे तुमचं? ज्ञानेश्वरी येते. हे ज्ञानेश्वरी आहे, ज्ञानेश्वरी. हा ज्ञानेश्वरी आहे, हा ग्रंथ नाही आहे, हा विश्वाची आई आहे.
कृपा करी हरी कृपा करी हरी दयावरी.
आणि आता काकड्यातले अभंग आहेत आणि काकड्यातला अभंग भोपाळीतला आहे. पटापटा बोलायचं तुम्ही आता. महिला म्हणलं देवाला दोन मुली आहेत. किती किती पुरी? हे बरे नीट बस. किती मुली आहे देवाला? तुलाही काय माहिती?